नाशिक रोड परिसरातील खर्जुलमळा मोर्या पार्क या ठिकाणी एका अल्पवयीनाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांसह 3 जणांवर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांसह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले. जखमींना उपचारार्थ नाशिक रोडमधील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून अवघ्या काही मिनिटातच जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जखमी नितीन खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहे. या घटनेची माहिती कळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली होती. घडल्या प्रकरणाबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसरात उच्छाद मांडत असल्याने नितीन खर्जुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजावण्याचा प्रयत्न केला असता रवींद्र गाडवे व त्यांचा भाऊ संदीप गाडवे यांसह काही 5 ते 6 अज्ञात संशयितांनी धारदार शस्त्राने संबंधितांवर हल्ला चढवला. यामध्ये खर्जुले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक रोड जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता 2 जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।